नमस्कार, मी Dr. Amol Annadate. सौंदर्याचा सर्वात मोठा शत्रू जर म्हटलं तर तो म्हणजे ऊन आणि सूर्यप्रकाशामुळे त्वचेला होणारी इजा. जर तुम्हाला तुमची त्वचा तजेलदार दिसावी असं वाटत असेल, तेजस्वी दिसावी, सुंदर दिसावी आणि वयाचाही परिणाम त्याच्यावर होऊ नये, सुरकुत्या पडू नये असं वाटत असेल तर तुमच्या त्वचेच्या निगेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला कुठली असायला हवी तर ती म्हणजे सनस्क्रीन. सनस्क्रीन कुठलाही कसाही कधीही वापरून चालणार नाही. त्याचं काही वैद्यकीय शास्त्रामध्ये, कॉस्मेटॉलॉजीमध्ये गणित दिलेलं आहे. सनस्क्रीनला तुम्ही जर तो सनस्क्रीनचं पॅकेट बघितलं तर त्याच्यावर एक SPF म्हणजे सन प्रोटेक्शन फॅक्टर, म्हणजे हे सनस्क्रीन तुम्हाला सूर्यप्रकाशापासून किती प्रोटेक्शन देऊ शकतं याचा एक आकडा दिलेला असतो. सर्वसाधारणपणे जर तुमची उन्हामध्ये हालचाल ही दिवसातून 1-2 तासाच्या वर नसेल, म्हणजे तुम्ही घरून ऑफिसला चाललाय, ऑफिसमधून परत घरी येताय किंवा एक तुमचा फील्डवरचा कुठलाही जॉब नाही आहे, तर तुम्हाला SPF 30 म्हणजे सन प्रोटेक्शन फॅक्टर हा तुमचा 30 असलेला सनस्क्रीन हा तुमच्यासाठी पुरेसा आहे. पण जर तुमचं एक सकाळी 9 वाजल्यापासून ते 5-6 वाजेपर्यंत बाहेर जाणं हे 2-3 तासाच्या वर होत आहे, उन्हामध्ये तुम्ही खूप जास्त वेळ राहताय, तुम्ही मार्केटिंगसाठी फील्डवर फिरताय, तुम्ही राजकीय नेते आहात आणि इलेक्शन रॅलीजमध्ये तुम्ही फिरताय, तुम्ही म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुमचं उन्हामधलं एक्सपोजर हे जर 3 तासाच्या वर असेल तर तुम्हाला SPF म्हणजे सन प्रोटेक्शन फॅक्टर 50 असं लिहिलेला सनस्क्रीन वापरायला हवा. आता याची पुढची स्टेप असते ती म्हणजे सन ब्लॉक. सन ब्लॉकचा एक प्रॉब्लेम असा असतो, तुम्ही बघितलं असेल की क्रिकेट मैदानावरती जे खेळाडू असतात किंवा टेनिसचे खेळाडू, त्यांच्या नाकावरती असे एक पांढरे काही आपल्याला क्रीम लावलेली दिसते किंवा गालावर एक कुठेतरी पांढरं क्रीम लावलेलं दिसतं. सन ब्लॉक हे बाहेरून दिसतं तुम्हाला, ते जसं सनस्क्रीन हे मिसळलं जातं त्वचेसोबत तसं सनब्लॉकचं होत नाही. पण तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे खेळाडू असाल आणि तुम्हाला दिवसभर उन्हामध्ये खेळायचं आहे आणि तुमची त्वचाही खूप सन सेन्सिटिव्ह आहे, तिथे तुम्हाला सनब्लॉकला पर्याय नाही. सनस्क्रीन किती वापरायला हवा, तर सनस्क्रीन सहसा 1 रुपयाचा आपण कॉईन असतो तो आपल्या तळहातावर ठेवल्यावर त्यांनी जितकी जागा व्यापली जाते तितका सनस्क्रीन तुम्हाला एका वेळेला वापरायला हवा. सनस्क्रीन दिवसातून एकदाच लावून चालतो का, तर नाही. सहसा दर 4 ते 6 तासांनी तुम्ही चेहऱ्याला सनस्क्रीन लावलं पाहिजे. जिथे तुम्ही समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला आहात किंवा तुम्ही अगदी गरम वातावरणात किंवा अगदी जिथे सूर्यप्रकाश प्रखर आहे तिथे कदाचित दर 2 तासांनी लावण्याची गरज पडू शकते. तर सनस्क्रीन हा तुमच्या स्किन रुटीनमध्ये नक्की समावेश करा आणि तुमची त्वचा नेहमी सुंदर ठेवा. धन्यवाद.